Vande Mataram. Today story will present from my favorite teacher Pawale sir.
मुलांनो, एका शेजारी दोन माणसं आहेत बरं का. एक माणूस काय करते, सकाळी सकाळी कामाला जाते आणि येताना पैसे आणते पिशवीमध्ये बरं का. काय आणते? पैसे आणते. आणि पैसे आणून रस्त्याने येत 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 काय करते, पैशाला दोन दोनदा बघते, असं करून असं करून बघते, पुन्हा ठेवते. आणि मग त्याच्या मागं एक माणूस येते. त्याच्या मागं कोण येते? एक माणूस येते आणि त्याच्यासोबत दोन लेकरं असतात. कोण असते तर? हां, दोन लेकरं. दमान चलत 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 एकाच्या हातामध्ये बिस्किटचा पुडा असते आणि एकाच्या हातामध्ये कनी गोळे असतात. आणि ती दमान वडील चालले तसं चलते दमान. वडील काय करते हो का, मुलगा पुढे गेला, त्याने दोन पाऊल टाकले पुढे केले की वडील असं बघते, अरे कुठे चालले? हा दमान पाय आहे बघ, इथं खडा आहे बघ, इथं काटा आहे बघ, असं त्याचे वडील सांगतात. आणि हा माणूस काय करते, घरी जाते, कपाट उघडते. काय उघडते? कपाट उघडून त्या कपाटामध्ये पैसे टाकलं की लगेच असं असं जागा पुसते. काय पुसते वैष्णवी? जागा पुसते आणि पलीकडची जागा स्वच्छ करते. पुन्हा दुसऱ्या दिवशी लगेच तीच प्रकार, तीच प्रकार. संध्याकाळी ती माणूस पिशवीतून पैसे घेऊन येते, काही असे पैसे घेऊन येते, चिल्लर पैसे घेऊन येते. नाणे असतील की नाही, 1 रुपयाचे, 2 रुपयाचे, 4 आण्याचे, 8 आण्याचे, 2 रुपयाचे, 20 रुपयाचे, 10 रुपयाचे आहे की नाही, 5 रुपयाचे असे रोकडे घेऊन येते. आणि मग काय करते त्याला असं स्वच्छ पुसतंय. काय करते? इतकं पुसतंय, इतकं पुसतंय की चमचम पैसे, आबा बाबा काय नोट आहे, काय पैसे आहेत असं वाटते. आणि लगेच पुन्हा ठेवते तिथं, ठेवून लगेच कपाट बंद करते. थोडा वेळ जाते, पुन्हा उघडते कपाट, असं करून बघते. पुन्हा जाते, बाहेर जाताना मी लगेच दारातून पुन्हा जाते, पुन्हा बघते. ही माणूस काय करते माहिती आहे का? दात घासलास बेटा तू? घासलास. आंघोळ केलास का तू? हो आंघोळ केलो. जेवण केलास का तू? तुला उलटी व्हायला का? नाही. काय अभ्यास केलास तू? कोणता अभ्यास केलास तू? कोणत्या माणसाने काय म्हणलं, कसं बोललं? तू उलटं बोलतोस का? त्याने उलटं बोललं का? ही रोज तपासते. मग असं बोललं की तसं बोललं की तसं बोललं की काय बोलायचं, काय सांगायचं, रडण्याचे, हसण्याचे, काम करण्याचे, पुढं जाण्याचे, राग गिळण्याचे, राग व्यक्त करण्याचे, मित्र कसं तयार करायचं, माणसं कसं गोळा करायचे, माणसाला कसं पटवायचं, कामामध्ये कसं जास्त भारी राहायचं, कळलं का नाही? हे सगळं थोडं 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 सांगत राहते. आता ही दोन्ही बी लेकरं, दोन्ही बी लेकरं कोणत्या शाळेत असेल माहिती आहे का? आपल्यासारख्याच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये असेल. कुठे असेल तर?
आपली शाळा जिल्हा परिषदची असेल का नाही? लेकरं आहेत का आपल्या जिल्हा परिषदाचे? तुम्ही कुठे शाळेत आहात तुम्ही? हा, जिल्हा परिषदचे. आणि लातूरला लई मोठ्या मोठ्या शाळा आहेत, माहिती आहे का तुम्हाला? आता मी त्यांचे नाव घेणार बरं का, त्यांचे नाव घेणार. लई मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, भारी भारी शाळा आहेत त्या. आणि तिथं लेकरं कसे आहेत माहिती आहे का? कारमध्ये, गाडीवर, फर्स्ट क्लास, मोठी बॅग, भारी भारी बॅग, दमानं चालते. लगेच गाडीतून उतरते असं करून. गाडीतून उतरल्याबरोबर लगेच मुलगा म्हणते, "बाय पप्पा, डॅडी, बाय बाय" म्हणते. पुन्हा लगेच दप्तरा फिरते, असं लगेच दप्तर घेत आहे. आमच्या पप्पानं ही आणलं, आमच्या पप्पानं ती आणलं म्हणते. आमचे पप्पा तिकडे गेले होते, आमची गाडी लई भारी आहे, आमच्याकडे हीच आहे, तीच आहे. आणि ही दोन लेकरं जिल्हा परिषदचे उद्या उद्या रात्री 1 तास आईला मदत करायचे. काय करायचे? लगेच सरकडे यायचा. हे ऐकलं का तुम्ही? ऐकलं का सर? पाणी येऊ लागले आपल्या इथे आहेत पोरं बघा. सर म्हणे पाणी येऊ लागले नळाला, मी जाऊ का? मी दोघा तिघाच्या मागं गेलो. खरंच पाणी येतं का खोटं बोलते बघितलं मी. गेले ते, खरंच पाणी भरून आले बोलाले तिने. परत आले लगेच, लगेचच्या लगेच परत आले. आणि दुसरा माणूस म्हणजे तसलाच होता. दुसरा माणूस काय करायचा? हां, आज सकाळी कोणाला भेटलो तुम्ही? त्या माणसाने काय म्हणलं? असं रोज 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 विचारायचं. आणि ह्या माणसाने काय केलं? रोज पैसे आणायचं, अलमारी भरायचं, रोज पैसे आणायचं, अलमारी टाकायचं. फार मुलांनो, 25 वर्षापासून पैसे जमा केलेले सगळी अलमारी भरली. चावी इथे एक ठेवला, घरात एक ठेवला हरपल्यावर. आता कसं पैसे हरपले, चावी जर कोणी घेतलं तर रात्री झोपताना कुलप कोण तोडलं तर रे बाबा, असं घाबरलं. बाहेर जाताना कुलपाला दोन दोनदा लावलं का, पाया पडायचं, काय ते कुलप लावलं. बाहेरचा दरवाजा दोन दोनदा कुलपाला वाढायचं, जायचं. आणि ह्या माणसाकडं काहीच नाही. जेवण कुठं? दुडीत भाकर आहे का? दुडीतली भाकर संपली आहे. दुडीत दोन घास भाकर ठेवायची, सगळी पार करायची, निवांत जायचं आहे ना. आता कोणी येतं घरामध्ये आपल्या? येतं का? नाही. असं करत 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 26 वर्ष लागलं. 26 वर्ष लागल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, कुणाच्या? ज्यानं कपाट भरलं की पैसे, कपाट भरून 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 गच्च भरून असलेल्या माणसानं त्या कपाटाकडं, माझे लेकरं खूप चांगले आहेत, लेकरं खूप चांगले आहेत, दिला शब्द पाळते. आत्ता जर मी उपाशी आहे म्हणून मुलांना कळालं तर लगेच डबा घेऊन येते. मी आजारी आहे म्हणून कळालं तर लगेच कुठलं काम करायचे, मला इथलं झाडून काढायचे, तर मुलं झाडून काढतात. रात्री झोपाय गेलो मी थकलोय म्हणून पाय दाबतेत, पण इकडे पैसे. थोड्या वेळाने तरी एक बातमी येते आहे, टीव्हीवर बातमी येते आहे, रेडिओवर बातमी येते आहे, 25 वर्षापासूनच्या नोटा आता वापरायचं बंद करा, नव्या नोटा आलेल्या आहेत.
नव्या नोटा आलेल्या आहेत, त्या नोटा लगेच लगेच बँकेत जमा करा, नाहीतर तुमचे पैसे डुल. अरे बापरे, आता काय करावं रे बाबा. त्याने बसला डोसक्याला हात लावून. 25 वर्षापासून एवढं सगळं मोठं कपाट भरलं आम्ही, आता काय करायचं? मला कशी अक्कल आली नाही त्यावेळेला. आपल्याला शिव्या देऊ लागलं, रागराग करू लागलं, इकडं जा तिकडं जा तिकडं जा. पण बाजूचा माणूस त्यांच्या लेकराला त्यानं संस्कारानं इतकं चांगलं केलं, इतकं चांगलं केलं, इतकं चांगलं केलं की सगळ्या गोष्टी लहानपणीच पुढे काय लागतात ती सांगायला चालू केलं त्यानं. कळलं का नाही? मोठं झाल्यानंतर चार लोकात गेल्यास लोक तुम्हाला गोड बोलते, स्तुती करते आणि तुमच्या मनातलं काढून घेते. तुमच्याकडं जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत पैसे घेण्यासाठी मदतीसाठी चांगलं चांगलं बोलते. तुम्ही जर प्रगती करला तर तुम्हाला रागराग करते, तुमचे पाय ओढते, वेगवेगळ्या पद्धतीने पाय ओढते. तुम्हाला जर एखादं काम करायचं असलं तर तुम्हाला काय करते, रागराग करते, त्यात हिणवून बोलते. दुसरीकडे जाऊन म्हणायचं ती पोरग काय अक्कल आहे का त्याला काही, असं म्हणते. मग आपल्या कानावर आल्याबरोबर आपण काय करतो माहिती का, लगेचच्या लगेच रिॲक्ट होता लगेच. बघा, ज्यांचं ज्यांचं ए पॉझिटिव्ह रक्त आहे का नाही, ए पॉझिटिव्ह नेतृत्वामध्ये राहते, लिडरशिप करते. पण कोणीतरी म्हणलं येडा का काय होती, एवढं मी म्हणलं त्याच्या कानावर आलं का, लगेचच्या लगेच रागात सगळ्या भावना, अक्कल आहे का त्याला बघतो मी, असं का करतस का करते. हे असलं करायचं, असलं करायचं लोक काम करते मोठेपणी मोठे मोठे झाल्यानंतर. असं त्याचे वडील आणि आई त्या लेकराला सांगते. ही लेकरं मोठे होते आणि मोठेपणी काय काय लागते ती लेकरांना सांगितल्यामुळे लेकरं जगते. पण ह्या माणसानं काय जमा केलं रे? पण भविष्यामध्ये चलन चालते का रे? चलन चालते का? आज आपण काय करायचं, सहल काढायची, सहल काढायची राजस्थानला, सहल काढायची गुजरातला, सहल काढायची कुठल्याही ऐतिहासिक किल्ल्यावर. अरे किल्ल्यावर गेलो तर तुमच्या लक्षात येईल, त्या बिल्डिंगनं सुद्धा स्वतःचा मालक 100 वर्षापेक्षा मान्य केलं नाही. 100 वर्षानंतर घर बदलते. राजे राजवाडे गेले, तिथं कुणी राहिना, आता दुसरीकडे राहिले त्यांनी. लक्षात घ्या, राजे राजवाड्याचे राजे भारी भारी, त्यांचे राजे राजवाड्या भारी असून सुद्धा लोक काळ मान्य करते का नाही? बदलावं लागते. मालक तुम्ही जावा आता ह्या घरातून, 100 वर्ष झाले, आम्ही तुम्हाला मान्य करत नाही, असं ती बिल्डिंग म्हणते, असा राजवाडा म्हणते. ही तर पैसे आहेत. आता शिवाजी महाराजांच्या काळातला पैसा आणला बरं का, आणि तुम्हाला म्हणलो मी, ए जावा रे त्या मोऱ्या दुकानामध्ये, आणि मोऱ्याच्या दुकानामध्ये जाऊन काय करा, 2 बिस्किट पुडे आणा. आणता का तुम्ही? आणता का? काय म्हणतो सर, ही पैसे चालतेत का?